बऱ्याच दिवसांनी आजचा हा दिवस उगवलेला आहे. तर तसे मी शॉर्ट्स व्हिडिओज टाकत असते माझे डेली रुटीनचे वगैरे, पण मोठा जो व्हिडिओ आहे तो आजच बनवला. आता बरेच दिवस झाले व्हिडिओ नव्हते, तर त्यालासुद्धा कारण होतं. तर माझी मावशी जी आहे ती देवाघरी गेली आणि कसं आहे, आपण सणवार वगैरे कोणते साजरे करत नसतो अशा वेळेस, तर मी पौर्णिमा ही कशाप्रकारे साजरी केलेली आहे. तर मी वटपौर्णिमेचा उपवास केला, मात्र देवांच्या सर्व पूजा केल्या, परंतु वटपौर्णिमेची पूजा मी केली नाही. तर आणि त्याचबरोबर काही वस्तूंचीसुद्धा खरेदी केलेली आहे आणि गार्डनमध्ये सुद्धा आज बदल केला. आज शुक्रवारची पूजासुद्धा केलेली आहे. तर अशी बरीचशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांची मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तर बघा, कुठलाही दिवस असला तर आपण देवपूजेपासून गॅसचं पूजन सर्व काही करतोच आणि आज तर पौर्णिमा होती आणि पौर्णिमा तिथी ही अन्नपूर्णा मातेला अत्यंत प्रिय आहे आणि जन्मदिवससुद्धा आहे. तर प्रत्येक पौर्णिमा असो, शुक्रवार असो, आपण रोज तर पूजा करतोच, परंतु अशा महत्त्वाच्या तिथींच्या दिवशी जर आपण अशा प्रकारे सागर संगीत जर पूजा केली तर आपल्या घरातील वातावरण प्रसन्न होतं ना. तर बघा, अशी जर पूजा केली तर आपल्यालासुद्धा मनाला खूप भारी वाटतं आणि स्वयंपाक करतानासुद्धा आपण आनंदामध्ये स्वयंपाक हा करत असतो. तर बघा, अन्नपूर्णेचं वास्तव्य आपल्या किचनमध्ये असतं, म्हणून आपण अशा प्रकारे किचनची पूजा करत असतो. त्याच्यानंतर आपल्या अंगणामध्ये, आपल्या पोर्चमध्ये म्हणा, कुठेही तुमच्याकडे झाडं जर असतील तर त्यांचंसुद्धा पूजन वेळच्या वेळी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. दिवा लावा, उदबत्ती लावा. तर मी अशा प्रकारे सगळं काही झाडांचं म्हणजे स्वच्छता केली. त्याच्यानंतर इथे दिवा प्रज्वलित केला, धूपबत्ती दाखवली, अशा प्रकारे सर्व काही केलेलं आहे. तर बघा, चाफ्यालासुद्धा छान प्रकारे फूल आलेलं आहे बरं का, स्वामींचं अत्यंत प्रिय फूल. त्याच्यानंतर कन्हेरचे झाडं, माझ्याकडे एक नाही तर अनेक प्रकारची विविध प्रकारची झाडं आहेत. प्रत्येक झाडाला काही ना काही महत्त्व असतं, काही महत्त्वपूर्ण असतात तर काही आपण अशीच लावतो, परंतु त्यापैकीसुद्धा महत्त्वाची झाडं लावणं महत्त्वाचं आहे. आपण कुठलंही झाड निवडतो तर ते दिसायला म्हणा किंवा त्याच्यापासून आपल्याला काही इजा पोहोचते किंवा नाही पोहोचत हे सुद्धा बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्या घरात लहान मुलं असतात तर त्यांना त्याच्यापासून बचाव होण्यासाठी अशी सुद्धा काही झाडं असतात. काही झाडांना चीक येतो तर तो मुलांना उभरू शकतो किंवा आपल्यासारख्यांना सुद्धा ते त्रासदायक असतात. म्हणून झाडं लावताना सुद्धा आपण झाडं चेक करूनच लावली पाहिजे. तर झाडं आपली कुठलीही असो आणि पूजनीय जर झाडं असेल तर अशा प्रकारे आपण त्याची पूजा वेळच्या वेळी करणं महत्त्वाचं. हे बघा, आपण मंदिरांमध्ये जातो तिथेसुद्धा खूप मोठाली वृक्ष असतात, तर पूजनीय असतात आणि आपण त्यांचं पूजन करतो. आणि आपल्या अंगणामध्ये जर असेल तर आपण का नाही पूजावं? तर बघा, माझ्याकडे उंबराचपासून केळीचं, सगळ्या रुईचं, सगळ्या प्रकारची झाडं आहेत. तर मी अशा प्रकारे सणावारांना त्यांचं पूजन हे करत असते आणि दिवा लावत असते. तर आज बघा, मी धनलक्ष्मी कुंचन सेवासुद्धा केलेली आहे. पौर्णिमा तिथी ही खूप मोठी होती आणि वटपौर्णिमा होती. तर मावशी देवाघरी गेल्यामुळे मी बाकी काही गोष्टी केल्या नाही, मात्र पूजाविधी सर्व केलेले आहेत. तर म्हटलं चला आज आपण धनलक्ष्मी कुंचन सेवा करूया. तर माझ्याकडे सुद्धा असा छोटासा कुंचन आहे आणि अशा प्रकारे मी दिवे प्रज्वलित केले आणि छोटीशी सागर संगीत इथे पूजा केलेली आहे. बघा, आपण एखादी पूजा करतो आणि ती मनापासून केल्यानंतर अशा प्रकारे जर केली तर आपल्यालासुद्धा खूप भारी वाटतं. तर चला आता बघूया मी काय काय खरेदी केलेली आहे. तर अशा प्रकारे डी मार्टची खरेदी आहे. तर अशा प्रकारे काचेचं बाऊल आणलेलं आहे. तर बघू शकता वरच्या झाकणाला त्याला 2 होल आहेत. तर आपण याच्यामध्ये कोथिंबीर, मेथी असं उसळ म्हणा काही ठेवू शकतो आणि झाकणाचं जे होल आहे ते आपण असं ओपन ठेवू शकतो किंवा बंदही करू शकतो. तर त्याच्यानंतर हे बघूया, बरणी बघूया. तर अशा प्रकारे 2 बरण्या आणलेल्या आहेत. बरणी ही काचेची आहे परंतु झाकण हे प्लास्टिकचं आहे. तर अशा प्रकारे आपण बऱ्याचशा गोष्टी याच्यामध्ये ठेवू शकतो. तर बेदाणे म्हणा किंवा एखादी डाळ म्हणा, तर बिया असतात बऱ्याचशा आपण आणतो, तर अशा प्रकारे त्याच्यामध्ये ठेवू शकतो, म्हणून ह्या 2 आणलेल्या आहेत. त्याच्यानंतर हा हँड फॅन आहे. तर हा फॅन जो आहे तर का घेतलेला आहे, तर आपण एखाद दिवस मेकअप वगैरे करतो आणि खूप गरम असतं होतं कधीकधी आणि आपण अशा ठिकाणी बसतो की तिथे हवा लागत नाही, तर अशा वेळेससुद्धा आपण हा छोटासा फॅन हा वापरू शकतो. तर अगदी आपण हा कुठेही नेऊ शकतो. चार्जिंग केल्यानंतर आपल्याला हा कुठेही नेऊन वापरता येतो आणि याची हवासुद्धा अगदी छान लागते. आणि नवरी मुलगी जर असेल आणि तिच्याकडे फॅन जर नसेल तर हा फॅन आपण अशा प्रकारे वापरू शकतो. त्याच्यानंतर चॉपिंग बोर्ड आणलेला आहे. तर मी बरेचसे याच्या आधी घेतले, तर वुडनचे वगैरे घेतले, प्लास्टिकचे घेऊन झाले, तर हानिकारक असतात बऱ्याचशा गोष्टी. तर आता हा स्टीलचा आणलेला आहे. तर हा रफ अँड टफ आणि आपल्याला याच्यापासून हानीसुद्धा पोहोचणार नाही. आहे ना युनिक आणि छान.
त्याच्यानंतर आता बघूया, मला दुपारून काम होतं ते म्हणजे मनी प्लांट बघा मी असं काढून टाकला होता. तर थोडं गेटचं काम केलं आम्ही, बरंचसं थोडं कलरिंगचं काम केलं, असं छोटी छोटी कामं सुरू होती त्याच्यामध्ये. तर हा मनी प्लांट असाच बाहेर साईडला टाकून दिला होता. तर मी अशा प्रकारे जे प्लास्टिकचे वायर असतात त्याच्या सहाय्याने इथे थोडंसं पिनअप केलेलं आहे बऱ्याच ठिकाणी आणि तो अडकवला आणि इथे लावून झालेला आहे. आणि बराचसा हा खराब होऊन गेला होता, कारण कसं ज्यावेळेस काढला ना तर बऱ्याचशा फांद्या तुटून गेल्या आणि त्या सडून गेल्या होत्या. तर साधारणतः 10-12 दिवस हा असाच पडला होता साईडला. तर आज सगळं स्वच्छ केलं. त्याच्यानंतर विचार केला आज गुरुवार आहे, तर गुरुवारी म्हटलं चला झाडं घ्यायला जायचं होतं नर्सरीमध्ये, कारण नर्सरीवाल्यांनी सांगितलंच होतं की आज येणार आहे झाडं वगैरे. तर मला काही जास्वंद आणि गुलाबाची झाडं यायची होती म्हणून मी इथे आले. तर याच्यानंतर हे बघा अशा प्रकारे हे शोभेचं झाड आहे. तर हे सगळे इंडोर प्लांट्स आहेत. तर म्हटलं चला आपण याच्यापैकी तरी काही घेऊया. तर आरेका पामसुद्धा घ्यायचं होतं, परंतु ते शिल्लक नव्हतं आणि बाकीची खूप मोठी होती, तर ती मला नको हवी होती, म्हणून म्हटलं चला आपण बाकीची घेऊया. त्याच्यामध्ये मी बरीचशी झाडंही खरेदी केलेली आहेत. तर आणि बघा आता जे मी मेन घराची जी एंट्री आहे त्याच्यामध्ये सुद्धा काही झाडं लावणार आहे, म्हणून बघा अशा प्रकारे 7-8 तरी झाडं मी खरेदी केली. झाडं आणल्यानंतर अशा प्रकारे पोर्चमध्ये सगळी झाडं ठेवून दिली. तर चला बघूया मी कोणकोणती झाडं आणलेली आहेत. तर हे झाड आहे, तर इंडोर प्लांट आहे, तर दिसायला अगदी सुंदर आहे. पानांचा कलरसुद्धा छान आहे, त्याच्यामध्ये लाल शेड आहे थोडासा आणि असा हिरवा मरून अशा प्रकारे पानांचा कलर आहे. तर आपण हे घरामध्ये सहज ठेवू शकतो आणि याला असं काही जरुरी नाही की ऊनच पाहिजे आणि पाणीसुद्धा कमी लागतं, दिसायला अगदी छान होतं आणि साईडने याला बारीक बारीक रोपंसुद्धा येत असतात. त्याच्यानंतर सेकंड बघूया, तर हे सुद्धा छान आहे आणि याला असा मोठा बंचसारखं फूल येतं बारीक. तर हे शोचंच फूल आहे, तसं आपण आपल्या अंगणाची शोभा वाढवण्यासाठी तर हे झाड लावू शकतो. तर याची आधी मी बरीचशी झाडं लावली होती, पण बाकी खराब झाली, तर म्हटलं चला आपण आणूया. तर ह्यावेळेस ठरवलं कुंडीत न लावता आपण एक खालीच लावायचं आहे. तर अशी मी बरीचशी झाडं खालीच लावली आणि जास्वंदसुद्धा आणलेला आहे पांढऱ्या कलरचा, तर हा मी उत्तर दिशेला लावणार आहे. तर बघा आपल्या अंगणामध्ये जास्वंदाचं झाड असणंसुद्धा महत्त्वाचं आहे. तर लाल कलरचंसुद्धा आणलेलं आहे. माझ्याकडे आहेत त्यापैकी 2-3 कलर आहेतच, पण हा लालसुद्धा माझा खराब झाला होता.
तर म्हटलं चला आपण एक झाड आणूया. बघा, फांदी आणून लावायला लागतात त्या, पण खूप वाट बघावी लागते. आता बाप्पा आपल्या येणार आहे तर आपल्याला लाल जास्वंदाचं फूल लवकर पाहिजे असेल तर आपण अशी छोटी मोठी खरेदी करू शकतो. त्याच्यानंतर हे जे आहे तर हे बुकेमध्ये सुद्धा आपण या पानांचा वापर करू शकतो आणि याला फुलंसुद्धा अगदी छान येतात. तर याचं नाव काय आहे बरं? मधुकामिनी. नावाप्रमाणे सुगंधित फूल आहे आणि याचा गुच्छा असा फुलांचा येतो आणि आपल्या अंगणातील वातावरण प्रसन्न करतं. त्याच्यानंतर ही दोन गुलाबाची रोपटं आणलेली आहेत. तर दोन्ही लाल कलरची आहे, एक डार्क आहे आणि एक फेंट आहे. तर एक थोडा गावठी टाईप आहे आणि एक थोडा वेगळा आहे. तर म्हटलं चला आता आपण एक जे आहे तर खाली जमिनीत लावायचं आहे आणि एक कुंडीमध्ये लावायचं आहे. लावल्यानंतर तुम्हाला दाखवेलच मी कुठे कुठे कोणती झाडं लावलेली आहेत. तर आज आहे शुक्रवार. बघा मी कसं आहे, रोज मला वेळ मिळत नाही व्लॉग बनवायला, तर म्हटलं चला आपण जे काही कामं करत आहोत तर थोडंफार दाखवूया, कारण वस्तू तर फार बनवायच्या आहेत पण वेळेअभावी मी काहीच बनवू शकत नाही. आणि म्हणून म्हटलं चला आपण आज काय केलं, उद्या काय केलं, त्याचा एकच ब्लॉग बनवून शेअर करूया, थोडीफार माहिती तुम्हालासुद्धा मिळू शकेल. तर अशा प्रकारे गॅसचं पूजन झालेलं आहे. तर माझं डेली रुटीन असंच असतं की गॅसचं पूजन करते आणि त्याच्यानंतर घरातील कामांना सुरुवातही करत असते. आणि आज तर शुक्रवार आहे, माझा फेवरेट दिवस आहे. आणि आज बघा मी झाडं लावलेली आहेत. तर गुलाबाचं इथे झाड लावलेलं आहे आणि एक जे आहे तर त्याला कुंदाची फुलं म्हणतो आपण त्या टाईपच आहे, ते लावलं. त्याच्यानंतर जास्वंदाचं लावलेलं आहे या ठिकाणी आणि ते रेड कलरचं बंच म्हटलं मी ते एक लावलेलं आहे. तर बघा असं सगळं लावून स्वच्छ झालेलं आहे. तर आज याचा थोडा लुकसुद्धा बदलवायचा आहे आणि बाकीची जी झाडं आहेत ती शिल्लक आहेत. आता ही मी वरती पोर्चवर लावणार आहे कुंडींमध्ये. तर मला जी खाली लावायची होती ती लावून झालेली आहे. तर बघा अशा प्रकारे स्वच्छता झाल्यानंतर मला थोडा लुक बदलायचा होता तर मेन एंट्रीचा. तर या ठिकाणी तुळस आहे आणि तुळशीच्या साईडची झाडंसुद्धा मी आज भरपूर कट केलेली आहेत. तर बघू शकता हे शोचं आहे, यालासुद्धा मी कट केलेलं आहे. खूप मोठं झालं होतं आणि मला जंगलसारखं वाढलेलं अजिबात आवडत नाही. थोडंसं म्हणजे सोबर राहिलं तर छान वाटतं. आणि हे झाडसुद्धा बघू शकता, त्याचीसुद्धा पानं रंगीबेरंगी आहे. आता सध्या मी टेरेसवर होतं तर ते मी काढून टाकलं, टेरेसवरून इथे कुंडीत शिफ्ट केलेलं आहे. तर म्हटलं मेन एंट्रीला अगदी छान वाटेल ते जर मोठं झाल्यानंतर. आता त्याची वाढ छान झालेली आहे बरं का आता सध्या. तर चला आज बघूया मी काय करणार आहे. तर जे मी कंपाऊंड बोलली तुम्हाला आणलेलं होतं लावण्यासाठी, तर ते अशा प्रकारे मी लावलेलं आहे. तर आज हे काम केलं म्हणजे आज मी बरंचसं स्वच्छता केली ना, त्याच्यानंतर म्हटलं चला आज आपण याचा थोडा लुक चेंज करूया म्हटलं मेन एंट्रीचा. तर ही सुरुवात आहे, अजून आपल्याला पुढे बघायलाच मिळेल व्हिडिओमध्ये, मी अजून वेगवेगळं घेऊन येणारच आहे. तर आज ही पहिली वेळ आहे, म्हटलं चला आपण हे फर्स्ट काम करूया. तर अशा प्रकारे मी या ठिकाणी रांगोळी काढलेली आहे. तर आज शुक्रवार आहे आणि शुक्रवारच्या दिवशी मी बऱ्याचशा गोष्टी घरामध्ये करतच असते. तर धूप लावण्यापासून सर्व काही केलेलं आहे आणि या ठिकाणी ओम काढलेला आहे आणि कमळाचं फूल माय फेवरेट म्हणजे रांगोळी म्हणजे कमळाचं फूल. आपल्या अंगणामध्ये, आपल्या घरामध्ये आपण कमळाची फुलं ही काढावी, यामुळे सुद्धा लक्ष्मीचं वास्तव्य राहतं असं म्हणतात. आणि आपण का नाही करावं ह्या गोष्टी, म्हणून मी छोट्या मोठ्या गोष्टी ह्या करत असते. तर तुळशी वृंदावनाजवळसुद्धा मी गायत्री यंत्र काढते, कधी कमळाची फुलं, जास्त करून कमळाचीच फुलं काढते आणि ती इझी पडतात काढायला आणि दिसायलासुद्धा अगदी छान मस्त वाटतं. बघा, झाडं एवढी लावलेली आहेत तर मेन एंट्रीसुद्धा अगदी छान ग्रीन ग्रीन अशी भारी दिसते ना. सायंकाळ झाली आणि वैभव लक्ष्मी मातेचं पूजन अशा प्रकारे केलं. तर बघा, मी प्रत्येक शुक्रवारी माझे उपवास असो अथवा नसो तर मी लक्ष्मी अष्टकाचे पाठ आणि अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण मात्र नित्यनियमाने करते. आणि बघा, आता बरेच वर्ष होत आले ही सवय लावून घेतलेली आहे. आणि आता सध्या तर वैभवलक्ष्मी मातेचे उपवास सुरूच आहे. पोथी वाचन, आरती वगैरे सर्व काही झालेलं आहे. तर अशा प्रकारे पूजेची मांडणी मी आज केली. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा.